नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज इथे आपण बघत आहे गरमागरम स्वादिष्ट चवीलाही भारी लागणारं उडदाच्या डाळीपासून फोडणीचं वरण कसं बनवतात. खूप सोपी पद्धत आहे आणि मस्त असं गरमागरम फार कमी वेळेत बनवून तयार होते. आणि मी फोडणीचं वरण ऑलरेडी पोस्ट केलं आहे, मस्त ते सुद्धा अशा साध्या पद्धतीने बनवलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की तिथं बघा. म्हणजे ते सुद्धा वरण तुम्हाला शिकायला मिळेल, ते सुद्धा भारीच लागते चवीला. हे उडदाच्या डाळीचं हे वरणसुद्धा फोडणीमधील छान लागते चवीला. तर यासोबत अशी गरमागरम भाकरी चुरून खायची मजाच वेगळी येते. चला तर मग आपण रेसिपी सुरू करूया. पण त्या पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण स्वादिष्ट खमंग आणि जेवणाची चव वाढवण्यासाठी हे गरमागरम असं उडदाच्या डाळीपासून बनवलेलं फोडणीचं वरण बनवायला सुरुवात करूया. उडीद डाळीचं फोडणीचं वरण बनवण्यासाठी कोणते साहित्य लागते आपण इथं एकदा बघून घेऊया. इथं अर्धी वाटी उडीद डाळ आहे, ही मी सालासकटचीच घेतली आहे. इथं लसणाचा सगळा एक गाठा वापरला आहे आणि त्याचे असे बारीक बारीक काप करून घेतले. पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या. एक टोमॅटो ते सुद्धा बारीक केलं. कढीपत्त्याचे पानं आहे खूप सारे, अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ. आता आपल्याला सर्वप्रथम ही डाळ कुकरला शिजायला घालायची आहे. त्यासाठी इथं मी उडीद डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आता सगळ्यात आधी इथं कुकरला मी दीड ग्लास पाणी टाकून घेतलं होतं. तुम्ही इथं बघू शकता पाण्याला अशी खडखडून उकळी आली आहे. तर इथं मी डाळसुद्धा धुवून घेतली आहे व्यवस्थित. आता आपल्याला ही डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. आता गॅस करायचा मोठा आचेवर आणि एक उकळी आणून घ्यायची. आणि तुम्ही इथं बघतच असाल उकळी आली आहे आणि यातील फेस वरती येण्यास सुरुवात झाली आहे. हा जो फेस असते तो आपल्याला काढून टाकायचा आहे. बघा इथं हा चमच्यामध्ये असा घ्यायचा आणि काढून टाकायचा. हा आपल्या शरीरात जाता कामा नये. हे का तर डाळीला पावडर लावलेली असते, त्यामुळे हा फेस शक्यतो काढून टाकायचा. कुठलीही डाळ असू द्या, दणकन उकळी काढून घ्यायची, फेसवरती आला की तो काढून टाकायचा. आता आपल्याला यावर घालायचा आहे टोमॅटो. मी यामध्येच घालून घेते कारण आपल्या डाळीसोबत टोमॅटो एकदम मऊ शिजेल. आता कुकरला लावायचं झाकण. हे बघा, झाकण लावून घ्यायचं. कुकर हा व्यवस्थित नीट लावायचा आणि आता गॅस मध्यम आचेवर करायचा आणि तीन ते चार शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या. तीन ते चार शिट्ट्यामध्ये डाळ व्यवस्थित आपली शिजून रेडी होते. तीन ते चार शिट्ट्या झाल्या आहे आणि मी वाफसुद्धा यामधील काढून घेतली आहे. तर झाकण उघडून बघायचं आणि बघा इथं आपली उडदाची डाळ छान शिजली आहे. मी तुम्हाला हाताने दाबून दाखवते. हे बघा, छान मॅश होते, चांगली शिजली आहे. आता आपल्याला याला घोटून घ्यायचे आहे. इथं मी चमच्याने व्यवस्थित घोटून घेते. हे बघा, इथं मी व्यवस्थित घोटून घेतली ही डाळ. आता आपल्याला हे कुकर खाली उतरून घ्यायचं आणि डाळीच्या फोडणीसाठी तयारी करायची आहे. आता इथे सगळ्यात आधी या पातेल्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल हलकंसं गरम झालं की आपल्याला यामध्ये जिरे घालायचे. जिरे व्यवस्थित फुलले की यामध्ये आपल्याला ही कढीपत्त्याची पानं घालायची आणि आता यामध्ये आपल्याला बारीक केलेला लसूणचा एक गाठा होता तो सगळा घालून घ्यायचा आहे. हे आपण उडीद डाळीचं फोडणीचं वरण बनवत आहे, त्यामुळे लसूण खूप साऱ्या प्रमाणात घालायचा, अजिबात कंजूशी करायची नाही, म्हणजे या लसणाची चव उडीद डाळीच्या वरणामध्ये छान उतरते. त्यासोबत या मिरच्यासुद्धा घालून घ्यायच्या. लसणाला थोडासा खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला हे दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. ही पद्धत खूप साधी सोपी आहे आणि चवीलाही भारी लागते. हे उडीद डाळीचं वरण खमंग अशी फोडणी बसते याला, म्हणजे खाण्याची मजाच वेगळी येते. आता इथं दोन ते तीन मिनिटावर मी लसूण मस्त खरपूस असा भाजून घेतला आहे. आता यामध्ये हळद आणि मीठ घालून घ्यायचं. एकदा परत याला एक मिनिटासाठी परतून घ्यायचं. मस्त असा वास येतोय, मस्त असा खमंग अशी फोडणी बसली आहे. सुगंध तर छान प्रकारे येत आहे, घरभर मस्त वास दरवळला आहे. तर इथं मस्त असं एक मिनिटासाठी मी परतून घेतलं आणि त्यासोबत इथं डाळसुद्धा व्यवस्थित घोटून घेतली आहे उडीदाची, हे यामध्ये घालायची.
यामध्ये मिक्स करून घ्यायचं. इथं कुकरचं भांडं या धुवून यामध्ये पाणी घालायचं आणि मी आणखी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं. तुम्ही बघू शकता टोटल मी दीड ग्लास पाणी घालून घेतलं आहे. तर गॅस करायचा मध्यम आचेवर, याच्यावर झाकण ठेवून सहा ते सात मिनिटासाठी हे शिजवून घ्यायचं. तर मी सहा मिनिटासाठी शिजवून घेतलं आहे. गॅस केला बंद. आता झाकण उघडून बघूया. मस्त असं छान झालं आहे आणि वास तर सांगूच नका, एक नंबर येतोय. उडदाचं वरण तयार आहे. बघा याच्यामध्ये असा कढीपत्त्याचा फ्लेवर, लसणाचा स्वाद छान उतरतो, खाण्याची मजाच वेगळी असते. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन ज्वारीच्या भाकरीसोबत चुरून खायला खूप भारी लागते. तर याप्रमाणे तुम्ही खाऊ शकता ज्वारीची किंवा मग बाजरीची भाकरी यासोबत हे गरमागरम असं मोडून कुस्करून त्यामध्ये घालायची आणि हा हे फोडणीचं वरण आहा क्या बात आहे, मस्त जबरदस्त लागते खायला. तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी खूप सोपी आहे आणि एकदम साध्या प्रमाणात केली आहे. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा मसाला वगैरे घालण्याची गरज नाही. मस्त असं छान झालं आहे. किंवा मग तुम्ही हे भातासोबत सुद्धा खाऊ शकता, त्यासोबतही अप्रतिम लागते. तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी बनवून तुम्हीसुद्धा खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.